नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत मठ्ठा. पूर्वी लग्न पंक्तीमध्ये मठ्ठा, जिलेबी, मसालेभात हे मेन्यू सर्रास ठरलेले असायचे. तर मग आज आपण त्यामधला बनवूयात मठ्ठा. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया आणि चला recipe ला आपण सुरुवात करूया. तर मग मठ्ठा बनवण्यासाठी आता आपण त्याचं साहित्य बघूयात. इथे आपण साखर घेतली, मीठ घेतलं, ही जिरे पावडर आहे, हे सैंधव मीठ आहे, इथे आपण दही घेतलं आणि इकडे आपण कोथिंबीर घेतले, मिरची घेतले आणि आलं घेतलं. तर आता आपण काय करूया, मिरची आलं आपण किसून घेणार आहोत. मिरची थोडीशी बारीक आणि कोथिंबीर चिरून घेणार आहोत आपण. तर चला मग सुरुवात करूया. मिरची आपण थोडीशी बारीक चिरायची, एकदम तुम्ही जितके फाईन चिरता येईल ना तितकं आपण चिरून घ्यायची. एक मिरची आपल्याला तशी एक सुद्धा लागणार नाही, आपण आपल्या अंदाजानुसार जेवढं तिखट हवे असेल तेवढं. इथे आपण कोथिंबीर आता घेऊया. कोथिंबीर बारीक चिरून घेऊया, एकदम बारीक अशी कोथिंबीर चिरून घ्यायची आपण. या पद्धतीने कोथिंबीर आपली बारीक चिरून तयार आहे. आलं इथे आपण स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतले आणि आता हे असं थोडं किसून घेऊया आपण. तुम्ही डायरेक्ट मठ्ठ्यामध्ये किसलं तरी चालू शकतं. अशा पद्धतीने आपण ही मिरची चिरून घेतले, कोथिंबीर बारीक चिरून घेतले आणि आलं किसून घेतलेलं आहे. तर चला मग आता आपण मठ्ठा बनवायची सुरुवात करूया. असं आपण हे असं एक भांडं घेणार आहे मठ्ठा बनवण्यासाठी. आता आपण ह्याच्यामध्ये दही टाकतोय. हे दही मी घरी लावलेलं दही आहे. असं वाटीवर आपण दही घेतलं आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत आता थोडंसं मीठ टाकणार आहोत. इथे आपण थोडंसं सैंधव मीठ वापरतोय, थोडीशी जिरेपूड, थोडीशी साखर थोडीशी टाका, ऑप्शनल आहे साखर. घरी जर दही लावलेलं असतं तर शक्यतो ते आंबट नसतं म्हणा, तर रात्री जर लावलेलं असेल दही आणि गोड असेल तर साखर वापरण्याची काय आवश्यकता नाही. हे थोडं आपण असं पहिला रवीने घुसळून घेणार आहे आपण, थोडं थोडं असं हे तुम्ही घुसळून घ्या रवीने, म्हणजे ते असे पूर्ण एकजीव होईल. असं थोडं हलवून घ्या असं.
त्याच्यामध्ये आता आपण पाणी टाकतोय. त्याच्यामध्ये पाणी टाकतोय आपण एक ग्लास, एवढ्या एक वाटी ह्याला ग्लास ते दीड वाटी, दीड ग्लास वगैरे पाणी जाऊ शकतं यामध्ये तुम्हाला. तर असं हे हलवून घ्या तुम्ही, परत परत एकदा असं घुसळून घ्यायचं आहे तुम्हाला छान. याच्यामध्ये आता आपण मिरची टाकतोय. यामध्ये आता आपण मिरची टाकतोय. मिरची तुम्ही तिखट असेल तर थोडी कमी वापरा. आणि आलं वापरतोय आपण, किसलेलं आलं. आलं टाकताना तुम्ही कंजूसी करू नका, आलं हे पाचक असतं. तर तुम्ही जड जेवण झाल्यानंतर जर आपण हे जर खाल्लं तर आपल्याला जेवण पचायला वगैरे सोपं जातं, त्यामुळे आलं टाकताना भरपूर टाका. थोडीशी मी कोथिंबीर इथे टाकली आहे आणि परत एकदा तुम्ही हे घुसळून घ्यायचं आहे छान अशा पद्धतीने छान घुसळून घ्या तुम्ही. असं हे 5 मिनटं घुसळून झालं की अशा पद्धतीने दिसतं. आता हा आपला मठ्ठा रेडी आहे. आता आपण ह्याला सर्व करूया. आता आपण अजून एका पद्धतीने मठ्ठा बनवणार आहोत. तर हे वाटण करून घ्यायचं आपण. तर त्यासाठी काय करायचं, आल्याचे हे 2 तुकडे घेतलेत मी, मिरची अर्धीच घेतली मी मिरची, आणि त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं थोडंसं घ्या तुम्ही, मीठ घालायचं आहे थोडंसं, थोडंसं अगदी मीठ टाका, तुम्हाला लागलं तर नंतर आपण टाकू शकतो त्याच्यामध्ये. थोडंसं सैंधव मीठ, थोडीशी साखर, अगदी थोडीशी. आणि आता आपण ह्याच्यात दही टाकतो. दही टाकायचं आहे आपल्याला या पद्धतीने. दही घ्या थोडंसं, थोडीशी कोथिंबीर घातली तरी चालू शकते, अगदी थोडी टाका, नाहीतर ते त्याचा कलर बदलून जाईल. आणि आपण हे आता हे सगळं मिक्सचर आपण वाटून घ्यायचं आहे. ते आपण असं भांडं घेऊया, त्याच्यामध्ये आता आपण हे जे वाटलेलं वाटण आहे सर्व एका ह्या भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे.
याच्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जितकं हवं असेल तसं त्या पद्धतीने तुम्ही टाका. थोडं घट्ट हवं असेल, पातळ हवं असेल त्या पद्धतीने. आणि परत एकदा आपल्याला ह्याच्यामध्ये बर्फाचे खडे टाका. तुम्ही बर्फही टाकू शकता किंवा थंड पाणी घ्या तुम्ही. मी ते बर्फ वापरते. आणि मगाशी आपण जसं घुसळलं होतं तसंच या रवीने आता आपल्याला हे घुसळायचं, असं छान घुसळून घ्यायचं आहे आपल्याला. वाटून घेण्याचा उद्देश एवढाच असतो, काही जणांना हे तोंडात आलेलं आवडत नसतं, मिरची आलं वगैरे. हे वाटल्यामुळे ते घुसळून घ्यायचं आहे व्यवस्थित या पद्धतीने. तर आता हे तयार आहे आपला हा मठ्ठा. आपण ह्याला आता सर्व अशा पद्धतीने हा आपला दुसऱ्या प्रकारचा सुद्धा मठ्ठा रेडी आहे. तर मग मंडळी, आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटू मग आणखी एक नवीन recipe घेऊन. धन्यवाद.